प्राईमस क्लिनिकतर्फे येत्या रविवारी दमा आणि अस्थमा यांची मोफत तपासणी होणार आहे, अशी माहिती डॉक्टर सागर खोत यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
रविवार 24 डिसेंबर रोजी भैया चौक येथील प्राईम सुपर स्पेशालिटी येथे दमा व अस्थमा या विकारासाठी स्पायरोमेट्री यंत्राद्वारे मोफत तपासणी होणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये डॉक्टर सागर खोत यांनी दिली. त्याचबरोबर दमा, टीबी कशामुळे होतात, ते नियंत्रणात ठेवण्यासाठी काय उपचार आहेत याचं मार्गदर्शनही केलं जाणार आहे, असंही ते यावेळी म्हणाले.
रविवारी 24 डिसेंबरला दमा अस्थमा आजारासंदर्भात आपण एक शिबिर आयोजित केलेलं आहे. हे पूर्णपणे मोफत असणार आहे. यामध्ये आपण रुग्णांची सगळ्या तपासणी करतोय. त्याचसोबत आपण PFT pulmonary function test स्पायरोमेट्रीची तपासणीसुद्धा सर्वांची मोफत या अनुषंगाने करत आहे. अस्थमाच्या आजाराबाबत बऱ्याच गैरसमजुती समाजामध्ये पाहिल्या जातात. आता ह्या गैरसमजुती दूर करणं, उपचारासंदर्भातल्या ज्या त्रुटी काय असतील त्या दूर करणं हा या पाठीमागचा उद्देश आहे.
या पत्रकार परिषदेत डॉक्टर सागर खोत, अनंत काळे यांची उपस्थिती होती.